नमस्कार, आपण पाहत आहात सह्याद्री लाईव्ह. पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार सुनीता शरद बुट्टे पाटील, पाईट गणाच्या उमेदवार पल्लवी जयसिंग दरेकर आणि आंबेठाण गणाच्या उमेदवार श्रद्धा दत्तात्रय मांडेकर यांना भामा खोऱ्यातील मुंबईस्थित मतदारांनी एकमुखी पाठिंबा जाहीर केला आहे. भामा खोऱ्यातील नागरिकांनी मुंबईत आयोजित केलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमात महिलांसह नागरिकांनी अलोट गर्दी करत उपस्थिती लावली. या कार्यक्रमाला मिळालेल्या रेकॉर्ड ब्रेक प्रतिसादाने विजयाचा कौल दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. मुंबईकर मतदारांनी भामा खोऱ्याच्या विकासासाठी शरदभाऊ बुट्टे पाटील हे स्थानिक प्रश्न समजून घेणारे, जमिनीशी नाळ जोडलेले नेतृत्व हवे असल्याचे स्पष्ट मत व्यक्त केले. भामा खोऱ्याची अस्मिता, पाणी प्रश्न, रस्ते, शिक्षण, आरोग्य आणि स्थलांतरित नागरिकांचे प्रश्न यासाठी संघर्ष करणाऱ्या उमेदवारांनाच पाठिंबा देणार असल्याचे मतदारांनी ठामपणे सांगितले. धनशक्तीविरुद्ध स्थानिक जनशक्ती अशी लढत असल्याचे चित्र दिसून येत आहे. मात्र मोठ्या खर्चाच्या राजकारणापेक्षा लोकांच्या प्रश्नांसाठी काम करणारी जनशक्तीच या निवडणुकीत विजयी ठरेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. हळदी कुंकू कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. महिलांच्या सशक्तीकरणासाठी बचत गट, रोजगार, आरोग्य व शिक्षण या मुद्द्यांवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवारांनी केलेल्या कामाचा उल्लेख करत महिलांनी तिन्ही उमेदवारांना उघड पाठिंबा दिला. यावेळी मुंबईकर मंडळींनी भामा खोऱ्याच्या विकासासाठी आमचे मत आमची ताकद राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीशी असल्याची घोषणा करत सुनीता बुट्टे पाटील, पल्लवी दरेकर आणि श्रद्धा मांडेकर यांच्या विजयाचा निर्धार व्यक्त केला. या अभूतपूर्व प्रतिसादामुळे पाईट आंबेठाण जिल्हा परिषद गटातील निवडणूक लढतीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पारडे जड झाल्याचे बोलले जात असून भामा खोऱ्यातील मुंबईस्थित मतदारांचा कौल निर्णायक ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.